काय सांगितलं? अरे मानवा भाई, तू राम नाम रे घेई.
तसेच जक्कप्पा कोळी कुसूरकर यांनी सुद्धा 101 रुपयाचं बहुमान दिलं, त्यांचं मी पूर्ण ऋणी आभार आहे.
अरे मना शोक करशी किती. नामदेव महाराज म्हणतात, ही तव वायाची धन संपत्ती, आयुष्य भविष्य नाही तुझ्या हाती, अवघे अंती जाय जने. एक अर्बुद 60 कोटी देखा, 30 लक्ष 10 सहस्र लेखा, आणि 7 शते 9 मास मापा, तया हिरण्य कश्यपा काय झाले. 14 चौकडे लंका नाता, 99 सहस्र राया दशरथा, तेही गेले स्वर्गपंथा, मागे सर्वता नुरेची. 14 कल्प मार्कंडेय पडे, तैलो हर्षाचा एक रोम झळे, आणि बकदारब्याचे पुरे निमिष मोडे, गेले एवढे. अरे मना बकदारब्याचे पुरे निमिष, तैवट हंशाचा उपटे पिछा, तयाशी होता मृत्यू प्रवेश, तो एक श्वास भृशुंडीचा, मरणात पडे भृशुंडीचा, तो एक दिवस कुर्माचा, आणि नामा विनवी केशवाचा, वेघे विठोबाचा पंत धरा. म्हणून महाराज म्हणतात, एक गाव आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता. अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती. ए अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती. हो हो मरणात पडे भृशुंडीला. पण कसं आहे, प्रत्येकाला वाटतं मी शहाणा, प्रत्येकाला वाटतं माझंच नाणं खणखणीत वाजावं, आणि या जगाने प्रत्येकाची धडपड मोठेपणासाठी चाललेला आहे. मरणात पडे भृशुंडीचा, तो एक दिवस कुर्माचा, आणि नामाविन विकेशवाचा वेघे विठोबाचा पंत धरा. अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती. ए अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती, अरे मना शोक करशी किती. हो विठ्ठल विठ्ठल.
मांजराचे डोळे गेले, उंदीर धराया तळमळे. एखादा आंध्र मांजर असेल तर ते उंदीर धरूच शकत नाही महाराज. या ठिकाणी काय व्हायला लागलंय, आपण जे साध्य करायला आलो ते बाजूला राहिलं नाही, ते फरकडत चाललोय. मांजरासारखं हालत झाली. मांजराचे डोळे गेले, उंदीर धराया तळमळे, तैसा नव्हे रे संन्यास बांधवनी मोहपाश. वेशा झाली पट्टराणी, स्मरेना पूर्वील करणी, वर्ष प्रतिवर्ष पालटे, परी तुमचा अहंकार रे न पालटे. पाळिले पोशिले मरकटा, कोणी शिकविल्या रे ह्या चेष्टा, म्हणे नामयाचा विटा, वज्र लागो या ललाटा. किती मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला जा रे गड्या. किती मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला जा रे गड्या.
किती रे उड्या एक वेळ पंढरीला जा रे गड्या, किती मारशील उड्या एक वेळ पंढरीला जा गड्या.
हा, किती मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला जा रे गड्या. किती मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला जा रे गड्या.
किती मारशील रे उड्या एक वेळ पंढरीला जा रे गड्या, मारशील रे उड्या एक वेळ पंढरीला जा रे गड्या.
हो हो, महाराजांनी प्रपंचाबद्दल भरपूर अनुभव सांगितले महाराज. मग कळणार कधी? आपण परपंचात एवढं दुःख आहे, परमार्थात एवढं सुख आहे, तर त्याला जवळ का करत नाही? म्हणून म्हणलं मांजराचे डोळे गेले. सगळे करत पण वळत नाही महाराज. तुम्ही काय संसार सोडलात का? काय वागायचं सोडलात का? परमार्थाची मोठी मोठी भाषा तुम्ही करता सभेमध्ये.
ऐक मानवा भाई, आता तरी तू राम नाम घेई. नरासारखा नर जन्मला, तू रडतोस रे ठाई ठाई. प्रपंचात प्रत्येक माणूस रडल्याशिवाय राहत नाही महाराज. अरे घे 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 हरी नाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबा, तू रडतोस रे ठाई ठाई. म्हणून तू ऐक मानवा भाई, तू राम नाम रे घेई. तू ऐक मानवा भाई, तू राम नाम रे घेई. हो, तू म्हणशील घर दार, अरे तू म्हणशील घर दार, तेही तेच राहील रे सार. मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर. कोण मोठा बंगला बांधला म्हणून घरात कोण पुरलंय का? एवढं समाधीची एवढी जागा करून नाही पुरलं महाराज. आपलं घर बाहेरच आहे 3.5 फुटाचा. म्हणून तू सावध हो, तुला किती लागतंय, किती कोट्यानं कमवला तर एक ठोकळाच आहे महाराज. हा, म्हणून सांगितलं, किती मारशील रे उड्या, एक वेळा पंढरीला जा रे गड्या. किती मारशील रे उड्या, एक वेळा पंढरीला जा रे गड्या.
किती मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला रे गड्या. मारशील रे उड्या, एक वेळ पंढरीला रे गड्या.
हो, सांगितलं परपंच कसा आहे महाराज. आपण जोपर्यंत व्यवस्थित काम करून कमवतो तोपर्यंत परपंच आहे. महाराज या ठिकाणी सांगतात, अरे जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे रे नाही कोणी. हीन झाली शक्ती नाक डोळे गळती, मग सांडोनी पडती बायका पोरे. बाईला म्हणा खरं, अरे मरत तरी बर, थुंकोनिया घर नाशियेले. म्हातारपणात त्या म्हाताराने नीट बसता येत नाही, उठता येत नाही, थुकता येत नाही, कारण त्याच्या तोंडात दात सुद्धा नसते महाराज. त्यावेळी स्वतःची बायको सुद्धा म्हणते, याला मेलं तर बरं झालं असतं, का बसलंय? त्यावेळी त्याला काय कळतंय? तुका म्हणे मज नव्हतील कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. त्यावेळी कळतं देव मी आठवलो नाही, वारी केलो नाही, परमार्थ कधी केलो नाही, मला देव कसं जवळ घेईल. म्हणून ऐक मानवा भाई, तू राम नाम रे घेई. तू ऐक मानवा भाई, तू राम नाम रे घेई.
राम नाम रे ऐक मानवा बाई, राम नाम रे.
हो, तू म्हणशील बायका पोरा. प्रपंच कशासाठी करतात महाराज? लग्न झालं, वर्षा दोन वर्षात एक दोन लेकरं झाली, त्याला उत्तम प्रकारे शाळा शिकवावं, काहीतरी पुढं भलं होईल. हे नाही महाराज. खरं तर चोर सांगायचं आहे व्यवहारामध्ये तर पहिली चोर आपली बायको असते. दुसरं चोर कोण तर आपली लेकरं, मुलंच आपली चोर असतात, आपले खिशा कापणारे. बघा तुम्ही, आपण काम करून येतो आणि महिन्याला जर पगार येतो त्या दिवशी बायको किती येऊस तर चहा करून तयार ठेवते, या किती उशीर तुम्हाला जेवायला भूक लागलं असेल, हे झालं असेल. पगार घेतली रे घेतली, दुसऱ्या दिवशी काय तुमच्या तुम्ही ते बाहेरचं खाता येत नाही का, मला काय सकाळी होत आहे का, दुसऱ्या दिवशी चालूच आहे महाराज. मग ती कोण आहे? चोर आहे, चोर आपल्या पाठीमागं. आणि लेकराला बघा, येताना जर पिशवीत भरून काय नाही आणलं तर लेकरं समोर सुद्धा येणार नाहीत. काय आणलंय बाबा, म्हणजे आपले खिशा मारायलाच बसलेला आहेत. म्हणून महाराज सांगतात, तू म्हणशील बायका पोर
महादेव लाडे निंबर्गी,
ते तर तुझ्या मत,
महादेवी लाडे लाडे निंबर्गी यांच्याकडून 51 रुपये दिले, धन्यवाद.
तू म्हणशील बायका पोर ते तर तुझ्या मागची चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच रे डोक्यावर. तू म्हणशील पैसा अडका तेही तेच राहील रे सडका, मेल्यावरती सोबत येईल एक मातीचा मडका. त्याच्याशिवाय आपलं भांडवल काही नाही महाराज. एक ठोकळा आणि एक मडका एवढं कमवा, बाकीचे कशाला नादाला लागता. हा, पण लागू नये असं नाही, पण त्याच्यात परमार्थामध्ये काही भाग घेतला पाहिजे. हा, या ठिकाणी अनेक दानसुराच्या जीवावर काही लोकांच्या मागणीवर आपली असली मोठमोठ्या दिंडी चालत असतात महाराज, नाहीतर काय सोपी नाही. हा, एवढं महिना महिना खेचून जाणं काय हलकं नाही महाराज. तसं दान असावं, दानात दान, दान सांगितलं महाराज. भूमी दाने होशी भूमी पाळू. महाराजांनी आपल्याला या ठिकाणी जागा दिली, भूमी दिली, बसा म्हणायला सुद्धा त्याला दान म्हणतायत महाराज. मासाळे महाराज फार मोठा आपल्यावर उपकार आहे. असे अनेक लोक आपल्या दिंडीकरांना उपकार करतात म्हणून आपली वारी चाललेली आहे, सगळं सुरळीत चाललेलं महाराज. भूमी दाने होशी भूमी पाळू, कनक दाने कांती निर्मळू, चंदन दाने सदा शीतळू, सुपरिमळ उपचार, वस्त्रदाने सुंदरपण, तांबूल दाने मनुष्यपण, ज्ञानदाने ब्राह्मणपण, अति लावण्य सुंदरता. काही दोन शब्द हिताचे बोलले तर तेच ब्राह्मणाचं आहे महाराज. हा, हित व्हावं असं काहीतरी बोललं पाहिजे, नाहीतर काय बुडायचे शब्द बोलून काय उपयोगाचं नाही.
वस्त्रदाने सुंदरपण, तांबूलदाने मनुष्यपण, ज्ञानदाने ब्राह्मणपण, अतिलावण्य सुंदरता. जे वृक्ष लाविती सर्व काळ. महाराज पाऊस येत नाही, पाऊस येत नाही, चूक आपली आहे. आपल्या शेताच्या बांधावर आपण झाडं लावत नाही, तोडायला शिकलो पण लावायला नाही शिकलो. महाराज निसर्गाचं या ठिकाणी आपण शेतकऱ्याची मुलं आहोत सगळे, आपण हे जोपासलं कसं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे, तर पावसाकडे बघायला काहीच हरकत नाही. अहो महाराज सांगितले या ठिकाणी, जे वृक्ष लाविती सर्व काळ, तयावरी शास्त्रांचा झल्लळ, जे ईश्वराशी अर्पिती फळ, ते पुत्रवंत होऊनी नांदती. ऐशा दानाच्या पंक्ती वेगळाल्या सांगू किती, एक घ्या रे लक्ष्मीपती विष्णुदास नामा म्हणे. ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई, तू ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई.
भाई राम नाम रे घे.
हो तुकड्या म्हणे घोडा हत्ती. महाराज या ठिकाणी प्रमाण दिले. महाराज तू घोड्यासारखा जरी चपळ असला, हत्तीसारखा जरी बलवान असला, रावणासारखी जरी तुझ्याकडे 14 चौकडीची संपत्ती असली तरी तुला शेवटचा एक दिवस जायचंय महाराज. हा, हे विसरून काम चालत नाही. म्हणून महाराज या ठिकाणी आपल्याला सावधान केले. तुकड्या म्हणे घोडा हत्ती, याची क्षणात होईल माती. रावण गेला लंका जळाली, तशीच तुझी होईल रे गती. म्हणून ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई, तू ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई, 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 तू राम नाम रे घेई. हे ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई, तू ऐक मानवा भाई तू राम नाम रे घेई. विठ्ठल विठ्ठल.